नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुमच्यावर जळणाऱ्या लोकांशी कसे वागावे हे कळत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, तुमच्यावर लोक जळतात कारण ते तुमच्या लेवलपर्यंत येऊ शकत नाहीत. तुमच्यावर जळणारे लोक हे सर्वच बाबतीत तुमच्यापेक्षा कमी असतात. मग ते आर्थिक स्तरावर कमी असतील, बुद्धीमध्ये कमी असतील, तुमच्यापेक्षा कामामध्ये कमी असतील, तुमच्यापेक्षा कमी आनंदी असतील. थोडक्यात त्यांच्या आयुष्याची सर्वच बाजूने वाट लागलेली असते. ते आपल्यापेक्षा चांगल्या लोकांवर नेहमी जळत राहतात. त्यामुळे तुमच्यावर कुणी जळत असेल तर काळजी करायचं कारण नाही, कारण तुम्ही अशा लोकांपेक्षा आयुष्यात काहीतरी चांगले करत आहात, त्यामुळे ते तुमच्यावर जळत राहतात. दुसरी, तुमच्यावर जळणारे लोक तुमचे सगळे सोशल मीडिया अकाउंट खूप बघत राहतात. हा किती विचित्रपणा आहे की तुमच्यावर जळणारे लोक तुमचे फेसबुक, व्हॉट्सअपचे अकाउंट सारखे सारखे बघतात आणि अजून जळतात. ते तुमचा प्रत्येक फोटो बघतात.
त्यांना असे वाटते तुमच्या आयुष्यात काहीतरी गडबड आहे आणि तुम्हीसुद्धा त्यांच्यासारखे उदास व्हावे. त्यामुळे त्यांच्या मनाला खोटी शांती मिळेल की फक्त तेच उदास नाहीत, तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये उदास आहात. थोडक्यात हे लोक तुमच्या सोशल मीडिया अकाउंटवर नेहमी नजर ठेवून असतात. फोटोला काही कमेंट देत नाहीत, याचा अर्थ तुमच्यावर जळणारे तुमचे सगळ्यात मोठे चाहते असतात. त्यामुळे जास्त ह्यांचा विचार करत बसत जाऊ नका. तिसरी, तुमच्यावर जळणारे लोक तुमच्यासारखे बनण्याचा प्रयत्न करत असतात, पण ते दाखवत नाहीत. लोक तुमच्यावर जळतात कारण ते तुमच्यासारखे नाही आहेत, पण मनातल्या मनात त्यांची इच्छा असते की ते तुमच्यासारखे बनावं.
या लोकांना नेहमी वाटत असतं की त्यांचं आयुष्य तुमच्यासारखं असावं, त्यांची नाती तुमच्यासारखी असावी, त्यांचं यश तुमच्यासारखं असावं. त्यांना नेहमी असं वाटत असतं की तुमच्यासारखं खुश राहावं. म्हणून हे लोक तुमच्यावर जळतात, कारण तुमच्याकडे असं काहीतरी आहे हे त्यांच्याकडे नाही आहे. तुमच्या जर ही गोष्ट लक्षात आली तर तुमच्यावर जळणाऱ्या लोकांच्या बोलण्याचा तुम्हाला त्रास होणार नाही.
चौथी, तुमच्यावर जळणारे नेहमी तुम्हाला प्रगतीसाठी प्रोत्साहन देतात. मित्रमैत्रिणींनो, जरा विचार करा, तुमच्यावर जळणारे हे तुम्हाला प्रगतीसाठी प्रोत्साहन देत राहतात. तुमच्यावर जळणारे लोक तुमच्यात असलेल्या दोषांची आपल्याला माहिती देत असतात. आता जे काही दोष आहेत त्यांची तुम्ही जर यादी बनवली आणि प्रत्येक दोष त्यांच्यामध्ये तथ्य आहे ज्याच्यावर तुम्ही काम करायला सुरुवात केली, तुमची किती प्रगती होऊ शकते.
तुम्ही किती उंचीवर जाऊ शकता. आपले जवळचे नेहमी आपला दोष पोटात घेण्याचा प्रयत्न करत असतात, पण जेव्हा कोणी तुम्हाला म्हणते तुम्हाला हे जमणार नाही, तू मूर्ख आहेस, तू कधीच करू शकणार नाही, तेव्हा तुमच्यामध्ये जी आग निर्माण होते ती तुम्हाला नाव ठेवणारे लोकच निर्माण करू शकतात. त्यामुळे यांच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, त्याचा काहीतरी फायदा करून घ्या. पाच. तुमच्यावर लोक जळत राहतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यात तुम्ही काहीही केलं तरी काही लोक तुमच्यावर जळतच राहतात. तुम्ही या जगात प्रत्येकाला खुश ठेवू शकत नाही. सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करणे म्हणजे आपण आपली अधोगती करून घेणं. पण मला असे वाटते की ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्यानंतर अशा लोकांचा तुमच्यावर परिणाम होणार नाही. आणि बारकाईने पाहिलं तर अशी लोक तुमच्यासाठी एक प्रकारचं वरदानच आहेत. त्यामुळे या लोकांच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, काहीतरी आपल्या प्रगतीसाठी त्याचा फायदा करून घ्या. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.